आपण ऐकत आहोत राधा भाग एक्कावन्न. प्रेमचं राधावर पझेसिव्ह प्रेम, पण मक्यावरून मनात खदखद. सभेची योजना की प्रेमाची लढाई. डॉक्टर मकरंद आणि राधा जवळ येतात, प्रेमचा राग उफाळतो. हे सर्व आपण आजच्या भागात पाहणार आहोत. चला तर मग कथेला सुरुवात करूया. प्रेम, राधा आणि गाव यांच्यातील गुंतागुंतींच्या भावनांचा खेळ आता अधिक रंगतदार होतोय. एका छोट्याशा बैठकीतून सुरू झालेला विचार आता एका मोठ्या सामाजिक अभिनयाचं रूप घेऊ पाहतोय. पण प्रेमच्या मनात मात्र एक न सांगता येणारा राग, तगमग आणि असुरक्षितता. या या डॉक्टर राधा, तो तोंड वाकडं करत म्हणतो. प्रेमला तिला असं प्रेमला त्याने तिला असं राधे म्हटलेलं आवडलं नव्हतं. पझेसिव्हनेस जागृत झाला होता. बरं, तुमचं झालं असेल तर आता मीही थोडं बोलू का? राधाला त्याचा हा पझेसिव्हनेस मनोमन आवडतो. ती थोडं हसतच बोलते. प्रेम आता मूळ रूपात आला आहे हे एव्हाना तिला कळालं होतं आणि गावासाठी पुढे काहीतरी करणं गरजेचंही होतं सध्या. राधा, तू बोल, ह्या दोघांचं काय घेऊन बसले आहेस? स्नेहा संदेशवर एक रागीट नजर टाकत म्हणते. अर्थात ते या मित्रांसाठी होतं. मनात आता प्रेमसाठी प्रेमच प्रेम होतं हे एव्हाना तुम्हाला कळालंच असेल. हम्म, मला काय वाटते ते आता विचारपूर्वक बोलायला लागते. आपण जर आज रात्री सरपंचांची मदत घेऊन गावकऱ्यांना एकत्र बोलावून सभा घेतली तर? ती म्हणते. हम्म, गुड आयडिया. अनुराग आपली सहमती दाखवतो. आणि या सभेमध्ये आपण थीमसुद्धा ठेवू. एखादी मूवी, हां, यूट्यूबवर असतात ना असे, ते दाखवूया ना लोकांना की कशा प्रकारचे आहे ते. हो, आणि मला काय वाटते माहिती आहे का? राधा बोलते. सगळे तिच्याकडे पाहत असतात. म्हणजे बघा हं, तुम्हाला पटते का? आपण याच गावातील लहान मुलांनाच हाताशी धरून ड्रॉइंग काढून घेऊ किंवा एखादं नाटक बसवूयात. मुलांना जर आपण पटवण्यात यशस्वी झालो ना तर अर्थातच आपण त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचू शकतो अगदी सहजच. राधा आपला पॉईंट मांडते. Not a bad idea doctor Radha. आता हुसात मकरंदही बोलून जातो, ज्याच्यावर प्रेमची करडी नजर पडते. पण मक्याला आणि राधाला आता फरक पडत नव्हता. दोघं गावाच्या गावाच्या लहान मुलांचा विचार करण्यात बिझी झाले होते. राधा हीच आयडिया वर्क होईल राधा हीच आयडिया वर्क होईल तुमची असं मला वाटतं, तो हसून बोलतो. हम्म, हेच काम जर तुम्ही आधीच केलं असतं ना डॉक्टर मकरंद, तर आम्हाला या असल्या गावात यायलाच लागलं नसतं. प्रेम त्याला पाहून तोंड वाकडं करत म्हणतो.
डॉक्टर प्रेम, आपण काय केलं आधी तरचा विचार करणं सोडू, उद्यासाठी काय करता येईल यांच्यावर बोलायचं का? राधाला मात्र त्याचं असं बोलणं चांगलंच खटकतं आणि ती रागात त्याला बोलून जाते. तिला नव्हतं पटत सारखं त्या मक्यावर असं त्याचं कच खाणं. जबकी आता सगळं त्याला माहीत होतं की तिचंही त्याच्यावरच फक्त प्रेम आहे म्हणून. हम्म, ठीक आहे, तुमचं चालू द्या, मी आलोच. तुमचा जो काही निर्णय असेल त्यात मी सहभागी असेल. शेवटी मलाही फक्त हा कॅम्प पार पाडायचा आहे. तो तुटक बोलून तिथून निघून जातो. ती मात्र या नव्या रूपातील प्रेमला पाहून हैराण झाली होती. तीच नाही तर त्याचं मित्रमंडळही. मी बघतो, तुम्ही सर्व एकमतानं ठरवा कसं आणि काय करायचं. राधा मागे निघालीच होती त्याच्या की अनुराग बोलतो आणि राधाला डोळ्यांनी शांत राहा सांगून निघून जातो. त्यालाही कुठं पटलं होतं की प्रेम नक्की कसा आहे हे त्याच्याशिवाय अजून त्याला अजून कुणाला कळाला होता. लहानपणीची फ्रेंडशिप होती, सगळ्यातलं सगळं शेअर करायचे ते आपल्या आयुष्यातील. त्यामुळे अनुराग बऱ्यापैकी त्याला ओळखत होता. संदेशही होता, पण संदेशपेक्षा अनुराग प्रेमला जास्त जवळचा होता. बरं, मग मी लहान मुलांना बोलून आणू का? मक्याचा कानावर आवाज पडला तशी तिने होकारार्थी मान हलवली आणि सगळे परत काय आणि कसं करायचं यावर सगळे एकमता एकमताने डिस्कस करायला लागले. का आला आहेस तू? मी तुला बोललो होतो का की मला आता तुझी गरज आहे म्हणून? गावातील एका दूर अशी नदी संथपणे वाहत होती जिथे तो रागात निघून आला होता. अनुरागही त्याचा पाठलाग करत कारने तिथे आला तसा प्रेम त्याला न बघताच बोलला. कारण इतकं चांगलं दोघांचं बॉन्डिंग होतं की नुसत्या एहसासवरून ते ओळखायचे. तू नसला बोलला तोंडाने तरी माझ्या मनाने मला आधीच परवानगी दिली होती. तो त्याच्या पाठीवर थाप मारत बोलतो, पण त्यावर प्रेम काहीच बोलत नाही. नुसताच एकामागून एक दगड पाण्यात मारत होता. त्या बिचाऱ्या नदीनं काय केले की तू तुझा राग तिच्यावर असं तिला हर्ट करून करतो आहेस? अनुरागने नकारार्थी मान हलवत त्याच्या हातातील दगड खाली टाकत बोलतो. मग हर्ट व्हायचं मग फक्त हर्ट व्हायचं नेहमी मीच का? तिला कधी कळणार की तिच्या अशा वागण्याने मला हर्ट होते? तो आपल्याच नादात बोलून जातो. ओ, तर हा मामला आहे. पण असं काय केले तिने जे तू हर्ट झालाय? अनुरागला त्याच्या बोलण्याचं खरं तर हसू आलं होतं. त्याला कळालं होतं की साहेब राधाबद्दल बोलत आहेत, पण तरी गंभीरता ओळखत तो आपलं हसू लपवत त्याला गांभीर्याने विचारतो, आणि बाय the way, ती किती शांत आणि संथ वाहत आहे, तूच मात्र दगड मारून तिला घायाळ करत आहेस.
हो, आणि ती मला जेव्हा शब्दांचा मारा करून घायाळ करत होती तेव्हा तू ते नाही पाहिलं का? प्रेम परत एक दगड उचलून जोरात मारत बोलतो. शब्दांचा मारा आणि नदी तिने कधी केला? मुद्दामच अनुराग बोलतो. नदी? Are you serious Anurag? ती मला का मारेल? नदी शब्द ऐकून दुसरा दगड उचलणारा प्रेमचा हात जागीच थबकला आणि तो त्याला एक लुक देत बोलला, मी नदीबद्दल बोलतोय असं तुला वाटतं इतका वेळ? Are you kidding with me? No, I am not kidding. Actually I am little bit confuse. तो फारच निष्पाप चेहरा करत म्हणतो. नदीबद्दल तू बोलत नाहीस तर मग कुणाबद्दल बोलत आहेस तू? ती तीच जिने आजच मला तुमच्यासमोर प्रपोज केलं आणि आता मात्र अशी वागते, रूडली बोलते. माझ्या फिलिंगशी कदरच नाही तिला. तिला दिसतोय फक्त तो तिचा तो गावठी मित्र मक्या. तो रागात बोलतो. पण असं झालंय तरी काय? आता त्याने स्वतः मुद्दा काढला आहे हे पाहून अनुराग पुढे सरकतोय. काय केलंय तुला दिसलं नाही? आहे मला गावातल्या लोकांचा आणि गावातल्या गावातल्यांचा प्रॉब्लेम हे कळतंय, तरी का साईड घेते त्याच गाव लोकांची? त्या गावठी तो गावठी मक्या मकरंद त्याच्यासाठी माझ्याशी तिच्या प्रेमशी भांडते. मगाशी सुद्धा तो मनवाच्या लायकीचा नाही म्हटलं तर किती राग आला तिला. बोललीच नाही माझ्याशी पाच मिनिटं. शेवटी मीच बोलतं केलं परत दुसरा विषय काढून. तो सगळी भडास आपली अनुराग समोर काढत होता. तिला माहीत नाही का की ती मनवा कशी आहे? तिचं स्टेटस काय आहे? ती ऐऱ्यागैऱ्याची नाही तर डॉक्टर श्रीनिवास आपल्या सरांची लाडकी मुलगी आहे. आणि तो मकरंद साला गावठी फर्निचर. होईल का मॅच कुठेतरी? हम्म. अनुराग त्याचं सर्व शांतपणे ऐकून घेत होता. तू राधाला सांगितलं की गावातल्यांचा तुला काय नक्की प्रॉब्लेम आहे ते? त्याचं बोलणं संपताच अनुरागने शांतपणेच त्याला विचारलं. एकीकडे राधा समाजासाठी काम करत आहे तर दुसरीकडे प्रेमच्या मनात तिच्या आणि मक्याच्या मैत्रीबाबत अनेक शंका, राग आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. अनुरागला सांगताना त्याने उघड केलं मनातलं सगळं. पण पुढे काय? राधा आणि प्रेमचं नातं या सगळ्या चक्रव्यूहातून बाहेर पडेल का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा राधा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल माझा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.